नमस्कार मित्रांनो, MY SARKARI YOJNA चॅनलवर आपले एकदा पुन्हा स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बैलजोड खरेदी अनुदान योजना दोन हजार पंचवीसची महत्त्वपूर्ण माहिती पाहणार आहोत. ही माहिती पाहण्यापूर्वी जर तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आताच सबस्क्राईब करा, जेणेकरून सरकारी योजना आणि सरकारी जीआरची माहिती तुम्हाला सर्वात आधी मिळेल. मित्रांनो, महाराष्ट्र आणि केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी अनेक महत्त्वपूर्ण योजना चालवल्या आहेत, ज्या शिक्षण, रोजगार, आर्थिक विकास आणि सामाजिक उन्नतीसाठी उपयुक्त आहेत. बैलजोड खरेदी अनुदान योजना शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची योजना आहे. तुम्हाला माहीतच आहे की आपला देश पारंपरिक कृषीप्रधान देश आहे, जिथे आजही पारंपरिक पद्धतीने शेती केली जाते. यात शेतीचा एक महत्त्वाचा भाग आहे बैलजोड. शेतकरी या बैलांना आपल्या मुलांप्रमाणे सांभाळतात. बैलांशिवाय शेती करणे आजही शक्य नाही, त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याकडे बैलजोड असणे आवश्यक आहे. पण आजच्या काळात महागाईमुळे प्रत्येकजण बैलजोड खरेदी करू शकत नाही. याच कारणामुळे सरकारने शेतकऱ्यांवरील आर्थिक भार कमी करण्यासाठी या योजनेची सुरुवात केली आहे. आज आपण या योजनेच्या माध्यमातून योजनेची मूलभूत माहिती, अनुदानाचा तपशील, अर्ज प्रक्रिया, आवश्यक कागदपत्रे आणि इतर माहिती पाहणार आहोत, ज्यामुळे तुम्हाला ही योजना समजून घेण्यास आणि तिचा लाभ घेण्यास मदत होईल. तर कुठेही जाऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांना शेतीसाठी प्रोत्साहित करण्यासाठी आणि पारंपरिक शेतीला चालना देण्यासाठी या योजनेची सुरुवात केली आहे. विशेषतः लहान आणि अल्पभूधारक शेतकरी, जे ट्रॅक्टरसारख्या महागड्या यंत्रांऐवजी बैलांचा वापर करतात, त्यांच्यासाठी ही योजना वरदान आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना बैलजोड खरेदी करण्यासाठी थेट आर्थिक अनुदान दिले जाते, ज्यामुळे त्यांचा आर्थिक भार कमी होतो आणि शेती करणे सोपे होते. ही योजना राजे यशवंतराव होळकर योजना अंतर्गत चालवली जाते. या योजनेमुळे शेतकऱ्यांना शेतीसाठी आवश्यक असलेली बैलजोड सहज मिळू शकते. सोबतच ही योजना पारंपरिक शेतीला प्रोत्साहित करते आणि पर्यावरणपूरक शेती पद्धतींना समर्थन देते. मित्रांनो, या योजनेअंतर्गत पन्नास हजार ते पंचाहत्तर हजार रुपयांपर्यंतचे अनुदान मिळू शकते. काही ठिकाणी पंचाहत्तर टक्के अनुदान दिले जाते, म्हणजेच तुम्ही जी बैलजोड खरेदी केली आहे तिच्या किमतीच्या पंचाहत्तर टक्के सरकार देईल. उदाहरणार्थ, जर बैलजोडीची किंमत एक लाख रुपये असेल तर तुम्हाला पंचाहत्तर हजार रुपये अनुदान मिळेल. तुम्हाला फक्त पंचवीस हजार रुपये तुमच्या खिशातून द्यावे लागतील. अनुदानाची रक्कम तुमच्या स्थानानुसार बदलू शकते, हे लक्षात ठेवा. मित्रांनो, हे अनुदान तुमच्या बँक खात्यात थेट डीबीटीच्या माध्यमातून जमा केले जाते. पण लक्षात ठेवा, अनुदानाची रक्कम आणि टक्केवारी तुमच्या जिल्ह्यातील पंचायत समिती किंवा कृषी विभागाच्या नियमांवर अवलंबून असते. आता आपण या योजनेच्या पात्रतेबद्दल जाणून घेऊया.
मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा की ही योजना सर्वांसाठी नाही, तर केवळ काही विशेष अटी पूर्ण करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी आहे. पहिली आणि सर्वात महत्त्वाची अट ही आहे की अर्जदार महाराष्ट्राचा शेतकरी असावा, विशेषतः लहान किंवा अल्पभूधारक शेतकरी. यानंतर तुमच्याकडे स्वतःची शेतजमीन असावी किंवा तुम्ही शेतीसाठी जमीन भाड्याने घेतली असावी. तिसरी अट, तुम्ही यापूर्वी बैलजोड खरेदी किंवा इतर पशुपालन योजनांचा लाभ घेतलेला नसावा. पाचवी अट, तुमच्याकडे आधार लिंक असलेले बँक खाते असावे, ज्यात अनुदानाची रक्कम जमा होईल. यात एक महत्त्वाची गोष्ट ही आहे की या योजनेअंतर्गत दारिद्र्य रेषेखालील शेतकरी, अनुसूचित जाती, अनुसूचित जमातीचे शेतकरी आणि महिला शेतकऱ्यांना प्रथम प्राधान्य दिले जाते. जर तुम्ही या वर्गांमध्ये येत असाल तर लवकरात लवकर अर्ज करा आणि योजनेचा लाभ घ्या. जर तुम्ही सामान्य वर्गाचे शेतकरी असाल तरीही तुम्हाला या योजनेचा लाभ मिळेल, पण लवकर लाभ मिळवायचा असेल तर आपल्या घरातील महिलेच्या नावाने ही योजना घ्या. मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला काही आवश्यक कागदपत्रे जमा करावी लागतील. काही ठिकाणी फक्त दोन कागदपत्रे लागतात, तर काही ठिकाणी यादी थोडी लांब आहे. मी तुम्हाला सर्वसाधारणपणे आवश्यक कागदपत्रे सांगत आहे. अर्ज करताना ही कागदपत्रे तयार ठेवा. एक, आधार कार्ड. दोन, रेशन कार्ड. तीन, बँक पासबुक. चार, जमिनीचा सातबारा उतारा. आठ अ उतारा. पाच, रहिवासी दाखला. सहा, पासपोर्ट साईज फोटो. दोन, सात. जर तुम्ही एसी सेंट वर्गातून अर्ज करत असाल तर जातीचा दाखला आवश्यक आहे. काही ठिकाणी केवळ आधार कार्ड आणि बँक पासबुक पुरेसे असतात, पण आपल्या स्थानिक पंचायत समिती किंवा पशुसंवर्धन कार्यालयातून याची खात्री नक्की करा. मित्रांनो, आता आपण या योजनेच्या सर्वात महत्त्वाच्या भागावर लक्ष देऊया, जो आहे अर्ज प्रक्रिया आणि ती कुठे करायची. मित्रांनो, या योजनेचा अर्ज तुम्ही ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतींनी करू शकता. आपण दोन्ही प्रक्रिया पाहणार आहोत. सर्वात आधी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला महाराष्ट्र सरकारच्या महादबट पोर्टलवर जावे लागेल. याची लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. पोर्टलवर गेल्यानंतर जर तुम्ही नवीन वापरकर्ते असाल तर न्यू ॲप्लिकंट रजिस्ट्रेशन पर्याय निवडा आणि आपली माहिती भरा. नोंदणीनंतर आपल्या आधार क्रमांक आणि पासवर्डने लॉग इन करा. यानंतर पशुसंवर्धन विभागाची योजना निवडा. या विभागात प्रवेश केल्यावर तुम्हाला बैलजोड खरेदी अनुदान योजना निवडायची आहे. यानंतर आपली वैयक्तिक माहिती, जमिनीचा तपशील आणि बँक खात्याचा तपशील भरा. मग सर्व आवश्यक कागदपत्रांच्या स्कॅन कॉपी अपलोड करा. एकदा पुन्हा अर्ज सुरुवातीपासून चांगला तपासा आणि सबमिट करा. अर्ज सबमिट केल्यानंतर तुम्हाला एक अर्ज क्रमांक मिळेल, तो सुरक्षित ठेवा. या क्रमांकावरून तुम्ही भविष्यात आपल्या अर्जाची स्थिती पाहू शकता. आता ऑफलाईन अर्ज प्रक्रिया पाहूया. ऑफलाईन अर्जासाठी तुम्हाला पंचायत समितीमध्ये जावे लागेल. तिथे पशुसंवर्धन विभागात जाऊन बैलजोड खरेदी अनुदान योजनेचा अर्ज घ्या.
फॉर्ममधील सर्व माहिती काळजीपूर्वक भरा आणि सांगितलेली सर्व कागदपत्रे जोडा. मग फॉर्म कार्यालयात जमा करा. अर्ज जमा केल्यानंतर तुम्हाला एक पावती मिळेल, ज्यात अर्ज क्रमांक लिहिलेला असेल. हा क्रमांक सुरक्षित ठेवा. भविष्यात अर्जाची स्थिती तपासण्यासाठी याचा उपयोग होईल. काही ठिकाणी अर्जाची अंतिम तारीख असते, त्यामुळे आपल्या स्थानिक कार्यालयात याची खात्री करा. तसेच ऑनलाईन अर्ज करताना तुम्ही ई मित्र केंद्र किंवा जवळच्या सीएससीची मदत घेऊ शकता. महत्त्वपूर्ण सूचना आणि टिप्स. मित्रांनो, ही योजना खूप चांगली आहे, पण काही गोष्टी लक्षात ठेवण्यासारख्या आहेत. फसवणुकीपासून सावध रहा. काही लोक तुम्हाला चुकीची माहिती देऊन फसवू शकतात. केवळ अधिकृत पंचायत समिती किंवा पशुसंवर्धन कार्यालयातून माहिती घ्या. ही योजना पारदर्शक आहे, त्यामुळे कोणत्याही अधिकाऱ्याला अतिरिक्त पैसे देऊ नका. ऑनलाईन अर्ज केवळ महात पोर्टलवरच करा. इतर बनावट वेबसाईट्सपासून सावध रहा. वेळोवेळी योजनेत होणाऱ्या बदलांची माहिती घेण्यासाठी अधिकृत वेबसाईट किंवा आपल्या तालुका जिल्हा पशुसंवर्धन कार्यालयाशी संपर्क साधा. मित्रांनो, जर तुम्ही शेतकरी असाल आणि बैलजोड खरेदी करण्याचा विचार करत असाल तर ही योजना तुमच्यासाठी आहे. आजच जवळच्या पंचायत समिती किंवा पशुसंवर्धन कार्यालयात संपर्क साधा, आवश्यक कागदपत्रे तयार ठेवा आणि लवकरात लवकर अर्ज करा. ही योजना तुमच्या शेतीला नवी दिशा देईल आणि तुमचा आर्थिक भार कमी करेल. लवकर प्राधान्य मिळवायचे असेल तर आपल्या घरातील महिलेच्या नावावर या योजनेचा लाभ घ्या. मित्रांनो, दिलेल्या माहितीबद्दल जर तुमचे काही प्रश्न असतील तर व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये विचारा. मी माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये त्या प्रश्नांची उत्तरे देण्याचा प्रयत्न करेन. या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी सरकारी वेबसाईटची लिंक आणि माझ्या व्हॉट्सॲप ग्रुपची लिंक दिली आहे. लिंकवर क्लिक करून ग्रुप जॉईन करा. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली तर आपल्या मित्रांना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही याचा फायदा मिळू शकेल. आजसाठी इतकेच. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत. तोपर्यंत खुश रहा, निरोगी रहा. धन्यवाद.